की जय. जय जय अवधूता प्रभुराया, वंदिन तुमचे पाया प्रभुराया. ओ जय जय अवधूता प्रभुराया, वंदिन तुमचे पाया प्रभुराया. ऋषी वंशी प्रभु अवतरलासी, अवतरलासी, अवतरलासी. भक्त
धूप घेसी ऋषीश्वरा, हेची कर्म घडो देवा. श्री दत्तराया जगद्गुरु, श्री दत्तराया जगद्गुरु, श्री दत्तात्रय महाराज की जय. तोषोनी प्रभु घेतला, राज्यपदी बैसविला. श्री दत्तराया जगद्गुरु, श्री दत्तराया जगद्गुरु, श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. करण्याला पंच अवतार आरोगनेला, यावे उपहार स्वीकारण्याला. राणी मादळसेचा उपहार स्वीकारिला, राणी मादळसेचा उपहार स्वीकारिला. भोजन पांचाळेश्वर पुराला, यावे उपहार स्वीकारण्याला. पंच अवतार आरोगनेला, यावे उपहार स्वीकारण्याला. सहस्र भोजनाचे पुण्य ब्राह्मणास, सहस्र भोजनाचे पुण्य ब्राह्मणास.
मोठे बाबांना माझा लायने बाबांना माझा लायने बाबांना माझा लायने बाबांना माझा लायने बाबांना माझा मोठे बाबांना माझा मोठे बाबांना माझा दंडवत दंडवत दंडवत.
दंडवत. दंडवत. दंडवत. दंडवत. दंडवत. दंडवत.
चैतन्य
हर स्वामी की जय.
चांगलं करा, पण शिक्षण घेत असताना जर उपदेश घेऊन नामस्मरण केलं तर शिक्षणामध्ये सुद्धा प्रगती होते तुमची. तुम्ही सकाळी परीक्षेला गेले, नाम सकाळी देवपूजा केली, नामस्मरण केलं आणि परीक्षेला गेले तर तुमची बुद्धी फ्रेश राहील, तुम्हाला सगळं आठवल आणि चांगल्या प्रकारे मार्क मिळतील तुम्हाला. त्या त्याच्यामध्ये फार मोठी शक्ती आहे. त्या नामस्मरणामध्ये इतकी मोठी शक्ती आहे की जगाची उलाढाल करू शकतं. नाम विघ्नाचे लागे पाठी, कळी काळाचे धरून आपटी. नामामध्ये एवढी ताकद आहे, जो जर नामस्मरण करत असला तर त्या नामस्मरणामध्ये कोणतंही काही चालत नाही, तुमचं पितृदोष लागत नाही.
श्री नमन श्री नमन श्री नमन श्री चक्रधराना नमन श्री चक्रधराना बंधुरे मोक्षपदाना दोरे मन श्री हरी भजनाना प्रेमदान द्या गरीबाला न द्या मज रिवाला. जरा घोषणा.
एक, दोन, तीन, चार.
दोन, तीन, चार. चक्रधरांचा जय जयकार.
हत्ती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
हत्ती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
शुभला झेंडा कुणाचा? पांढरा शुभला झेंडा कुणाचा?
महानुभाव पंथाचा.
एक दोन तीन चार.
चक्रधरांचा जय जयकार.
दंडवत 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 आवाज दंडवत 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 दंडवत.
श्री कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्व श्री चक्रधर स्वामी की जय. जाळीचे बाबा की जय.
गुरुपूजन सोहळा तथा पुण्यात विधी या ठिकाणी संपन्न होतो. मोठ्या हर्षोल्लासामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो. श्री गोपालाश्रम बुलढाणा येथे अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद श्री गोपाल.
इकडे जातो.
लाईट गेली.
काय आला?
लाईट गेली, लाईट. पंखा बंद झाला ना, लाईट गेली ना.